मंडळी, संत बाळूमामा हे नाव ऐकलं की श्रद्धा, चमत्कार, आशीर्वाद आणि भक्तिभाव एकदम डोळ्यापुढे उभा राहतो. त्यांच्या अचूक भविष्यवाण्या, चमत्कार आणि त्यांच्या आशीर्वादानं पावन झालेली मेंढरं हा विषय आजही लोकांच्या कुतूहलाचा आणि श्रद्धेचा केंद्रबिंदू आहे. आपल्या गावाजवळ बाळूमामांच्या मेंढरांचा तळ बसलाय ही बातमी कळली की शेकडो भाविक भंडारा घेऊन दर्शनासाठी धाव घेतात. धनगर समाजात जन्मलेले संत बाळूमामा लोकांच्या मते भगवान शंकराचा अवतारच होते. त्यांच्या गोष्टी, किस्से आजही आवडीने सांगितले जातात. त्यातलाच एक खास किस्सा म्हणजे भूत काढणाऱ्या खांबाचा. म्हटलं जातं, हा खांब जिथं उभा आहे तिथं जाऊन त्याला प्रदक्षिणा घातली की ज्याच्यावर भूतबाधा आहे, ज्याचं मन लागिरलंय, अशा सगळ्यांची बाधा नाहीशी होते. गावोगावी ही गोष्ट इतकी प्रसिद्ध आहे की अनेक लोक खास हाच अनुभव घेण्यासाठी तिथं जातात. पण मंडळी, हा खांब मामांनी कधी आणि का रोवला, त्यामागची खरी कहाणी काय आणि हा चमत्कार लोकांच्या श्रद्धेत इतका खोलवर कसा रुजला, आज आपण ही सगळी गोष्ट या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय विषयच भारी. साल होतं एकोणावीसशे बत्तीस. मेतके गावातील भक्तांनी संत बाळूमामांची कीर्ती दूरवर पसरलेली बघून मोठ्या भक्तिभावानं भंडाऱ्याचं आयोजन केलं होतं. गावभर ढोल ताशांचा गजर, पालखीची शोभा, मेंढ्यांची सेवा आणि भक्तांच्या पंक्तीची रेलचेल हे सगळं बघून मामांच्या डोळ्यात समाधान दाटून आलं. या भंडाऱ्याची आणि मामांच्या भेटीची कायम आठवण राहावी या हेतूनं भक्तांनी एक अनोखं काम ठरवलं. गावात एक खांब उभारायचा. एक भक्त तर सागवानाचं मोठं झाडच कापून मेतके गावात घेऊन आला. मामांच्या साक्षीने त्या झाडाचं रूपांतर एका भक्कम खांबात करण्यात आलं. खांब उभारताना मामांनी एक वाक्य उच्चारलं, असत्य आणि वाईट गोष्टींना पाचर मारतो, आळा घालतो. शिवाय त्यावेळी बाळूमामांनी एक खांब कैलासात, दुसरा खांब पृथ्वी तलावर, बाळाप्पा धनगराच्या मेतग्यात, याशिवाय तिसरा खांब असणार नाही अशी गर्जना केली होती. बाळूमामांनी या खांबाचं स्थापन करताना असंही सांगितलं की जो कुणी या खांबाभोवती श्रद्धेने प्रदक्षिणा घालेल त्याच्या अंगातील वाईट प्रवृत्ती, भूतबाधा किंवा मानसिक त्रास दूर होतील. तेव्हापासून आजपर्यंत हजारो लोकांनी या खांबाभोवती फेऱ्या मारून आपलं मनोबल वाढवलंय आणि मानसिक शांती प्राप्त केली आहे असं सांगितलं जातं. अनेक भाविकांचे अनुभव आहेत की या खांबाच्या स्पर्शाने किंवा प्रदक्षिणेने दीर्घकालीन त्रासातून आराम मिळतो. आजही येथे येणारे भाविक या खांबाचं दर्शन घेऊन खांबाभोवती फेऱ्या मारतात. तसेच यावेळी मामांनी नाथांची मूर्ती व पादुकांचं पूजन करून भंडारा उत्सवही सुरू केला होता. तोच भंडारा उत्सव आजही मेतके येथे मोठ्या उत्साहाने करतात. या मंदिराची महती जशी वाढत होती तशी या खांबाचे महत्त्वही वाढत होते. आजही जो कोणी मेतक्यात येतो तो या खांबाचं दर्शन घेतो आणि श्रद्धेने त्याला प्रदक्षिणा घालतो. मान्यता अशी आहे की खांबाभोवती प्रदक्षिणा घातली की लागिरलेलं, भूतबाधा, मानसिक अस्थिरता हे सगळं नाहीच होतं. याचं एक ताजं उदाहरण म्हणजे कोल्हापूरच्या एका भक्तानं सांगितलं होतं.
सन दोन हजार सहा मध्ये तो भक्त पत्नी आणि मुलांसह मेतक्यात आला होता. पत्नीची प्रकृती काही ठीक नव्हती. ती घरी स्थिर बसत नसे आणि सतत स्वतःला संपवण्याचा प्रयत्न करायची. गावातल्या एका देवमावशीने त्यांना सांगितलं की हिच्यावर लागिरलंय, तिला मेतक्यात घेऊन जा आणि खांबाला प्रदक्षिणा घाला. मग ते भक्त पत्नी आणि मुलांसह आठ दिवस या मंदिरात थांबले. ते रोज खांबाला फेरा मारायचे, मामांना प्रार्थना करायचे. पण एके रात्री भक्ताचा डोळा लागला आणि जाग आली तर पत्नी दिसेनाशी झाली. ती रात्रभर वाट दिसेल तिकडे पळत सुटली होती. सगळीकडे शोधाशोध झाली. शेवटी भक्तानं मामांच्या चरणी नतमस्तक होऊन प्रार्थना केली, मामा हिची सुटका करा. मामांनी त्याची प्रार्थना ऐकली. हळूहळू तिची मानसिक अवस्था सुधारू लागली. आज ती अगदी नीट साधं जीवन जगते असं त्या भक्तानं अभिमानानं सांगितलं. बाळूमामांच्या मंदिरात आजवर अनेक भाविक व्याधीमुक्त होऊन गेलेत. बाळूमामांचं मुख्य मंदिर जरी आदमापुरात असलं तरी मूळ मंदिर म्हणून मेतके गावाला स्थान आहे. याही मंदिरात मामांसह सद्गुरू मुळे महाराज आणि विठ्ठल रुक्मिणीची सुरेख मूर्ती आहे. बाळूमामांच्या मेंढ्यांनाही देवासमान पूजलं जातं. मामांच्या मेंढ्यांचे तळ अनेक गावात बघायला मिळतात. जिथे मेंढ्या असतात तिथल्या गावचे लोक त्यांची सेवा करतात. मामांच्या मेंढपाळांना जेवण देतात. तळावरील मामांच्या रथाच्या दर्शनाला जातात. दोन हजार सात मध्ये या रणखांबाची झीज होऊ नये म्हणून त्यावर पंचधातूचे आवरण चढवले गेले होते. पण काही ठराविक वेळी ते आवरण काढलं जातं आणि हा खांब भक्तांसाठी खुला केला जातो. अनेक वर्षांपासून कोल्हापूर आणि इतर जवळच्या जिल्ह्यांमध्ये आदमापूरच्या संत बाळूमामांचे भक्त आहेत. संत बाळूमामा हे अवतारी पुरुष होते. संत बाळूमामा हे एकोणाविसाव्या शतकातील एक मराठी संत होते. त्यांचा जन्म धनगर समाजातील मायाप्पा आरभावे आणि सत्यव्वा आरभावे या जोडप्याच्या पोटी तीन ऑक्टोबर अठराशे ब्याण्णव रोजी झाला. तत्कालीन मुंबईतील प्रांतातील सध्याच्या कर्नाटक राज्यातील बेळगाव जिल्ह्यातील चिक्कोडी तालुक्यात अक्कोळे त्यांचे जन्मगाव. जन्मापासूनच बाळूमामा हे सामान्य नसल्याचे अनुभव देत होते. कुटुंबियांसह गावकऱ्यांनीही याची वेळोवेळी प्रचिती येत होती. कधी काट्यावर झोपणे तर कधी एकटेच बडबडत बसणे याचा अनुभव लोक घेत होते. लहानपणी ते एका मारवाडी कुटुंबात चाकरीला जात होते. तिथे त्यांनी फुटलेल्या पितळाच्या ताटात भगवान महावीरांचे दर्शन घडवले. वेळोवेळी लोकांना संकटातून मुक्त केलं. अशा या अवतारी बाळूमामांनी भक्तांच्या कल्याणासाठी अनेक हालही सोसले. रानोमाळी मेंढरं घेऊन ते फिरायचे तेव्हा आमच्या रानात तुझी मेंढरं बसवायची नाही तशी वागणूकही लोकांनी मामांना दिली. पण मामा त्या व्यक्तीलाही आपलंसं करून त्यांच्या कार्याची, चमत्कारांची ओळख पटवून देत असत. तर मंडळी, रणखांबाची ही गोष्ट फक्त एका सागवानाच्या खांबाची नाही तर भक्ती, श्रद्धा आणि मामांच्या आशीर्वादाची जिवंत साक्ष आहे. आजही हजारो लोक इथे येतात, कोण संकटातून मुक्ती मिळवण्यासाठी, कोण मन शांतीसाठी, तर कोण फक्त मामांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी. बाकी तुमचं यावर काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि विशेष भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.